प्रेम आणि आसक्ती याविषयी दादांजींचे अद्भुत अप्रतिम शब्द. कबीरदासजी म्हणतात, घडी चढे घडी उतरे वह तो प्रेम न होय. घडी चढे घडी उतरे वह तो प्रेम न होय. अघट प्रेम हृदय बसे प्रेम कहिये सोय. दादाश्री म्हणतात, खरं प्रेम कुणाला म्हणायचं? जे कधी वाढत नाही, कधी कमी होत नाही, सतत एकसारखं एका धारेत राहते, ते खरं प्रेम. शुद्ध प्रेम तेच प्रगट परमेश्वर प्रेम आहे. बाकी ज्या प्रेमामध्ये चढ उतार असतो त्याला प्रेम नाही, त्याला आसक्ती म्हणतात. ज्ञानींचं प्रेम हे तर शुद्ध प्रेम आहे. अशा प्रकारचं प्रेम कुठंच बघावयास मिळणार नाही. जगामध्ये जे प्रेम आहे ते चढ उतारांचं आहे. उदाहरणार्थ नवरा बायकोंचं, आई वडिलांचं, वडील मुलांचं, आई मुलाचं, शेठ नोकरांचं, हां, हे अमुक चढ उताराचं प्रेम केव्हा लक्षात येते? जेव्हा हे प्रेम फ्रॅक्चर होते ना तेव्हा. जोपर्यंत गाडी सुरळीत चालली आहे तोपर्यंत लक्षात येत नाही. संबंध आयुष्य मुलगा बापाच्या आज्ञेत राहिला आणि एकच वेळ त्यानं बापाची अक्कल काढली तर सगळ्या आयुष्याचं मातेरं होतं. बाप सांगतो की तू माझा मुलगा नाहीस, आम्ही तुझा बाप नाही. खरं प्रेम असेल तर ते कायम टिकलं पाहिजे. शिव्या शाप दिल्या, भांडण झालं तरीसुद्धा जे प्रेम टिकते ते खरं प्रेम. हे तर व्यापारी ग्राहकासारखा संबंध आहे, त्या सौदेबाजी आहे. प्रेमात क्रिया आणि प्रतिक्रिया असत नाही. प्रेम हाच परमेश्वर. प्रेम प्रवाह तर सारखाच वाहत असतो, तो कमी जास्त होत नाही. त्याच्यामध्ये पूरण गलन नाही, त्याच्यामध्ये भर आणि झीज नाही. ओळख असल्याशिवायचे प्रेम नाशवंत आहे आणि जे दिसते ते प्रकृतीचे प्रेम दिसते. प्राकृत गुणामुळे प्रेम होते. ते प्रेम काय करायचं? शुद्ध प्रेमामुळे सर्व दरवाजे उघडले जातात. गुरु बरोबरच्या प्रेमानं काय मिळत नाही.
मनुष्य दिसायला सुंदर असला तरी अहंकारामुळे तो कुरूप दिसतोय. सुंदर केव्हा दिसतो? जेव्हा तो प्रेमात्मा होतो तेव्हा. त्यावेळेस कुरूप असेल तरी पण रूपवान दिसू लागतो. शुद्ध प्रेम जेव्हा प्रगट होते तेव्हा रूपवान दिसू लागते. जगातील लोकांना काय पाहिजे? मुक्त प्रेम, ज्याच्यामध्ये स्वार्थाचा लवलेशसुद्धा नाही. संसारातलं भांडण हे आसक्तीचं पोषक द्रव्य आहे. झगडा नसला म्हणजे वितरागता प्राप्त होते. आणि ही जी आसक्ती आहे हा देहाचा गुण आहे, परमाणूचा गुण आहे. तो कसा आहे? लोहचुंबक आणि टाचणी यांच्यामध्ये जसा संबंध आहे तसा तो आहे. त्याप्रमाणे शरीराला योग्य होतील अशा परमाणूमध्ये शरीर खेचले जाते, ती आसक्ती. आसक्ती तर नॉर्मॅलिटीपेक्षा अधिक आणि नॉर्मॅलिटीपेक्षा कमी असू शकते. प्रेम हे नेहमी नॉर्मॅलिटीमध्येच असते, एकसारखे असते, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फेरफार होत नाही. आसक्ती ही तर जड वस्तूची आहे, चेतनचे तिथं नाव पण नाही, कर्तापणाचा अभिमान नाही. कर्त्यापणाचा अभिमान असणं ही आसक्ती आहे आणि आत्म्याची तर अनासक्ती.